जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
राष्ट्रवादीचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांना आव्हान देण्यासाठी पेण, पाली, सुधागडमधील शिंदे गटाचे शिवसैनिक महाडमध्ये दाखल. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी मागील आठवड्यात रोहा येथे खासदार सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध करताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी आमदार दळवी यांच्या संदर्भातील कौटुंबिक तक्रारींचा केलेल्या उल्लेखाविरोधात संतप्त झालेल्या पेण, पाली, सुधागडमधील सुमारे दोनशे ते अडीचशे शिवसैनिकांनी आज महाडमध्ये येऊन धनंजय देशमुख यांना आव्हान दिले. परंतु तटकरेंसारखी पाठीमागून खंजीर खुपसण्याची आमची प्रवृत्ती नसल्याचे संजय म्हात्रे यांनी बोलताना स्पष्ट केले. महाडमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आल्यानंतर बोलताना अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचे भाषण संजय म्हात्रे म्हणाले की धनंजय देशमुख यांनी राजकीय वक्तव्य पक्षाचे प्रवक्ते म्हणून करावेत, कौटुंबिक बाबींमध्ये हस्तक्षेप करू नये व वक्तव्य करू नयेत असा सूचक इशारा देऊन त्यांनी तुर्तास हा विषय आपण येथे थांबवत असल्याचे स्पष्ट केले. संजय म्हात्रे यांनी आम्ही सगळे आमदार दळवी यांचे कौटुंबिक सदस्य असून त्यांच्यावर झालेल्या कौटुंबिक आरोपासंदर्भात जाब विचारण्यासाठी आज महाड येथे दाखल झाल्याचे स्पष्ट करून धनंजय देशमुख यांना अलिबाग येथे येण्याची आवश्यकता नाही, आम्ही महाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलोय, त्यांनी येऊन या ठिकाणी बोलावे असे आव्हान देऊन यापुढे अशा गोष्टी पुन्हा केल्यास तंगड्या गळ्यात देऊ अशा भाषेत थेट इशारा दिला. सुधागड तालुका प्रमुख अनुपम कुलकर्णी यांनी देखील राजकारणातील असलेला विरोधाभास योग्य पद्धतीने व्यक्त करणे आवश्यक असल्याचे सांगून धनंजय देशमुख यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करून आगामी काळात आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक या गोष्टी खपवून घेणार नाहीत असे स्पष्ट मत व्यक्त केले. शिवसेना समन्वयक राजेंद्र राऊत यांनी आम्ही शिवसैनिक असून आमचे नेते आमदार महेंद्र दळवी, नामदार भरतशेठ गोगावले व आमदार महेंद्र थोरवे तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केलेली कोणतीही वक्तव्य खपवून घेणार नाही असे सांगून धनंजय देशमुख यांनी केलेल्या आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भातील आरोपाचा समाचार घेतला. दुपारी साडेबाराच्या सुमारास पेण, पाली, सुधागड येथून सुमारे पंचवीस ते तीस गाड्यांमधून शिवसैनिकांनी महाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल होऊन छत्रपतींना अभिवादन केल्यानंतर आपले नेते आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी केलेल्या कौटुंबिक तक्रारी संदर्भातील आरोपांचा समाचार पत्रकारांशी बोलताना घेतला.
मागील काही दिवसात जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेमधील हा संघर्ष आता वेगळ्याच मार्गाने जाऊ लागल्याचे चित्र दिसून येत असून तो टिपेला पोहोचल्याचेच आजच्या घटनेने सिद्ध झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा संघर्ष अधिक कडवटपणे होईल अशी शक्यता या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते तसेच नागरिकांमधून व्यक्त करण्यात आली आहे. पण महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री तडवी यांनी घटनेची दखल घेऊन तातडीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आवश्यक पोलीस बंदोबस्त पाठवून त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याबाबतची चोख व्यवस्था केली. पेण, पाली, सुधागड येथून आलेल्या शिवसैनिकांनी आपण तुर्तास हे आंदोलन या ठिकाणीच थांबवत असल्याचे जाहीर करून आपल्या गावी प्रयाण केले. रायगड जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेनेच्या राजकीय संघर्षामध्ये आजच्या घटनेची चर्चा शहरासह संपूर्ण तालुक्यात रंगू लागली आहे.
तर त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला तीस वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी दोन वेळा आमदार आहेत. ही तिथल्या अलिबाग, मुरुड आणि रोह्याच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार, अहो भ्रष्टाचार काय सांगता, माझे आमदार जयंता पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही. तुम्हाला जी चुकीची शिकवण आहे ती कोणी सांगितलं त्याचं आम्हाला नाव सांगा, पण आमच्या कुटुंबाबद्दल तुम्ही बोलत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांचा भाचा सुद्धा आहोत आम्ही सर्व. तर काय झालं तर ते म्हणतात की पायाला हात लावायचं, तर तटकरे साहेबाई पायाला हात लावलं कोणाच्या आदरणीय बॅरिस्टर अंतुले साहेब काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. त्याच्यानंतर शरद पवार साहेब यांच्या पायाला हात लावलं, काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. ती त्यांची प्रथा असेल, पण आमची ती प्रथा नाही आहे. आम्ही आम्ही पाठीमागून खंजीर खुपसणारे माणसं नाहीत. जे कोणी आम्हाला जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलेल त्याच्या आम्ही समोर खंजीर खुपसण्याची ताकद आमच्यात आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आणि तुम्हाला सांगतो की ह्यांचं जे राजकारण चाललंय हे त्या त्या लेवलला ठीक आहे, पण कौटुंबिक तुम्ही जर आलात तर आम्ही तुम्हाला नक्की सोडणार नाही, याची तुम्हाला आम्ही ग्वाही देतो. भूमिका अशी आहे की समोरचे जर व्यक्तींनी जर ते राजकारणाबद्दल बोलले तर आमच्या काही भूमिका नसणार, पण जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलले तर आम्ही त्यांना चोप दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांना तिकडे येऊ यायची गरज नाही अलिबाग पेणमध्ये, आम्ही त्यांच्या घरात घुसून मारण्याची ताकद आमच्यात आहे.
आले शिवाजी चौकात, इथून जवळच त्याचा घर आहे. त्यांनी चॅलेंज करावं, आम्ही इथपर्यंत आलोय तर त्यांनी चॅलेंज करावं, आमच्या इथे या, बघा तो जातोय काय, तांगड्या घालत देऊ आम्ही, तेवढी ताकद आमची आहे. फक्त आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही आणि आमच्या नादाला लागू नका, हे तुम्हाला आम्ही इशारा देतो. आम्ही तुम्ही राजकारण करता, तुमच्या टप्प्यावर पल्ल्यावर तुम्ही राजकारण करा. आम्ही गलिच्छ घाणेरडं राजकारण आमच्या नेत्याने आम्हाला शिकवले नाहीत. आमचे इथे भरत शेठ असतील, आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी असतील, आमदार थोरवे साहेब असतील किंवा आमचे इतर नेते, आमचे तालुका प्रमुख रवी देशमुख असतील, आमचे समन्वयचे अध्यक्ष राजेंद्र राऊत असतील, आमचे अनुपमदादा कुलकर्णी असतील, आमचे विभाग प्रमुख असतील आणि सर्व शिवसैनिक असतील, आम्हाला शिकवणच अशी आहे की बाबा कुणावर आपण स्वतःहून अंगावर जायचं नाही आणि जो अंगावर आला त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहायचं नाही.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.